Deepnagar सुरक्षा अधिकारी यांचा भोंगळ कारभार. वाहनधारकाचे फिटनेस, टॅक्स, पीयूसी प्रमाणपत्र अवैध असताना दिला वाहनाचा परवाना. भुसावळ तालुक्यातील दीपनगर औष्णिक विद्युत केंद्र नेहमी काही ना काही कारणाने चर्चेत राहते. त्यातच मूळ म्हणजे दीपनगर सुरक्षा अधिकारी भोंगळ कारभारामुळे चर्चेत राहतात. अशातच दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुमारे अंदाजे वेळ दुपारी तीन वाजेला स्थानिक जागरूक नागरिकांनी एम एच पंधरा डी के चौदा झिरो दहा चौदा झिरो दोन या डंपर वाहनाचे fitness certificate, tax certificate, P U C प्रमाणपत्र व्हॅलिड नसताना सुरक्षा अधिकाऱ्यांनी कोणतेही कागदपत्र चेक न करता सदर वाहनाचा औष्णिक विद्युत केंद्रात राख उचलण्यासाठी परवानगी दिली. मात्र कायद्याने प्रत्येक व्यक्तीला वाहनधारकाचा परवाना बनवायचा असेल तर त्याला हे insurance, R C, driving licence, fitness certificate, tax valid, P U C प्रमाणपत्र वैध असेल तरच वाहनधारकाला परवाना दिला जातो. मात्र काही अधिकारी चुकीचे वाहनधारकाला परवाना देऊन भोंगळ कारभार करतात. यात काही देवाणघेवाण तर होत नाही ना, अशी स्थानिक परिसरात दबक्या आवाजात चर्चा ऐकायला मिळाली. कारण या वाहनात ओव्हरलोड वाहन औष्णिक विद्युत केंद्र अपूर्ण कागदपत्र असताना परवानगी देतच कशी, असा प्रश्न स्थानिक परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.